देवळाणे सरपंचपदी उन्नती शिरसाट बिनविरोध निवड. जुनी शेमळी. बागलाण तालुक्यातील देवळाणे येथील सरपंचपदी उन्नती भाऊसाहेब शिरसाट यांची बिनविरोध निवड झाली आहे. केदार शिरसाट यांनी सरपंच पदाचा राजीनामा दिल्याने रिक्त झालेल्या सरपंच निवडीसाठी अधिकारी म्हणून एम डी भामरे, मंडळ अधिकारी ब्राह्मणगाव यांच्या अध्यक्षतेखाली तसेच ग्रामविकास अधिकारी बाळासाहेब हिरे यांच्या उपस्थितीत ग्रामपंचायत कार्यालयात सदस्यांची बैठक झाली. बैठकीत सरपंच पदासाठी उन्नती शिरसाट यांचा एकमेव अर्ज आल्याने मंडळ अधिकारी मनोज डी भामरे यांनी सरपंच म्हणून उन्नती भाऊसाहेब शिरसाट यांची बिनविरोध निवड झाल्याचे घोषित केले. यावेळी मावळते सरपंच केदा शिरसाट यांच्या हस्ते नवनिर्वाचित सरपंच उन्नती शिरसाट यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी उपसरपंच प्रभाकर पवार, ग्रामपंचायत सदस्य दत्तू पवार, जगलू कुवर, ऋषिकेश घोडे, ताईबाई कुवर, लक्ष्मीबाई फटांगडे, सुरेखा पवार, प्रणाली पवार, प्रकाश देवरे, काशीनाथ अहिरे, बापू फटांगडे, भाऊसाहेब शिरसाट, भाऊसिंग पवार, भरत देवरे, राजेंद्र शिरसाट, संतोष शिरसाट, भास्कर हिरे, लक्ष्मण अहिरे आदींसह गावातील ग्रामस्थ, महिला, ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी उपस्थित होते. बागलाणचे आमदार दिलीप बोरसे यांनी देवळाणे येथील उन्नती शिरसाट यांची सरपंचपदी निवड झाल्याबद्दल शुभेच्छा दिल्या आहेत. दोन हजार एकवीस मध्ये देवळाणे ग्रामपंचायतमधून मतदारांनी बिनविरोध निवडून दिले. कैलासवासी देवमन पुढारी आजोबा माजी सरपंच होते. माझी आजी कैलासवासी सुमनताई शिरसाट उपसरपंच होते. माझे वडील भाऊसाहेब शिरसाट गेल्या पंचवीस वर्षापासून स्वतःला समाजकार्यात झोकून घेतले आहे. घरातील राजकारणाचा वारसा पुढे चालवण्यासाठी मी ग्रामपंचायत निवडणूक लढवली. आज सरपंच म्हणून मी पदभार स्वीकारला, याचे सर्व श्रेय माझ्या कुटुंबियांना जाते. मी उच्च शिक्षित असून गावात स्वच्छता, पारदर्शक कारभार, गावाचा विकास हेच माझे ध्येय राहील, असे उदार नवनिर्वाचित सरपंच उन्नती शिरसाट यांनी केले. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक गणेश बागुल, देवळाणे.